आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. इकडे तारा तिच्या घरी पोहोचली. तिने बॅग खाली ठेवली आणि त्याच हाताने बॅगमधून चावी काढली. ती लॉक उघडणारच होती, तितक्यात तिच्या लक्षात आलं की दार ऑलरेडी उघड आहे. तसं तिच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. तिने दरवाजा उघडला आणि आत आली तर समोर एक व्यक्ती दोन्ही खिशात हात टाकून पाठमोरी उभी होती. घरचे पडदे बंद असल्यामुळे आतमध्ये अंधार होता, ज्यात त्या व्यक्तीची फक्त तिला सावली दिसत होती. एक्सक्यूज मी, कोण आहात आपण आणि दार उघडून आत कसे आलात? तिने त्या सावलीकडे बघून म्हटलं. तसे त्या व्यक्तीचे ओठ रुंदावले गेले. शिवराज पाटील उर्फ शिवा, नाम तो सुना ही होगा, तो पाठीमागे वळत म्हणाला. तशी ती शॉक झाली. तो तर ऑफिसला गेला होता, मग इथे कसा आला तेच तिला कळत नव्हतं. तिने रूमचे लाईट्स ऑन केले, तसं उजेडात त्याचा चेहरा चमकला. सर, तुम्ही इथे काय करताय? तुम्ही तर ऑफिसमध्ये गेले होते ना? ती त्याच्याकडे बघत म्हणाली. हो, गेलो होतो, पण मध्येच मला तुझी आठवण आली म्हणून तुला भेटायला आलोय, तो म्हणाला. पण त्याच्या आवाजातला खोचकपणा तिच्या लगेच लक्षात आला. सर, तुम्हाला जे काही बोलायचंय ते स्पष्टपणे बोला, उगीच घुमवून फिरवून बोलू नका, ती त्याच्याकडे बघत म्हणाली. मिस तारा शिंदे, पुण्याला तुम्ही एका मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर असताना कोल्हापूरमध्ये माझी पर्सनल असिस्टंट होण्याचा जॉब का स्वीकारला, याचं उत्तर देऊ शकता का? तो तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला. तशी ती शॉक झाली. सर, तुम्ही हे काय बोलताय? ती धीर एकवटून म्हणाली. ती हे म्हणताच तो तिच्याकडे बघून उपहासात्मक हसला. त्याने खिशात हात घातला आणि एक कागद बाहेर काढला आणि तो पकडून तिच्यासमोर वाचायला सुरुवात केली.
नाव तारा अशोक शिंदे, उंची 5 फूट 6 इंच, रंग सावळा, घरात एकूण 5 फॅमिली मेंबर्स. तू, तुझे आई वडील, आजी आणि मोठा भाऊ. वडील रिटायर्ड आर्मी ऑफिसर, मोठा भाऊ अजय IPS officer आणि आई हाऊसवाईफ. पुण्यात एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजर आहेस आणि तुझा आवडता छंद बॉक्सिंग आहे.
तो पेपरमध्ये लिहिलेली तिची इन्फॉर्मेशन वाचत म्हणाला आणि पेपर फोल्ड करून त्याने परत खिशात टाकला. त्यावरून ताराला कळून गेलं की रात्री त्याला तिच्याबद्दल जो डाऊट आला होता, त्यानंतर त्याने तिची सगळी इन्फॉर्मेशन काढली. पण तिच्यात आणि सत्यजितमध्ये जे काही बोलणं झालं ते फक्त त्या दोघांनाच माहीत होतं. त्यामुळे कोणा तिसऱ्या व्यक्तीला त्याची माहिती मिळणं अशक्य होतं. हो, सगळी माहिती बरोबर आहे, फक्त त्यात एक करेक्शन आहे. माझे आवडते छंद 2 आहेत, एक बॉक्सिंग आणि दुसरं बाईक रेसिंग. तिने न घाबरता त्याच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं.
इम्प्रेसिव्ह. मला वाटलं होतं तुझं खोटं पकडलं गेल्यावर तू शरणागती पत्करशील, पण तुझा ॲटिट्यूड अजूनही तसाच आहे. ग्रेट. हा.
तो तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला. मी काहीही खोटं बोललेले नाहीये, मी फक्त सत्य लपवलंय. तिने न घाबरता उत्तर दिलं.
गुड. मग आता हे सत्य लपवण्यामागचं कारण काय होतं ते पण सांग. इतका चांगला जॉब असताना तू इथे कोल्हापूरमध्ये का आलीस? माझी पर्सनल असिस्टंट होण्यामागचा तुझा नक्की हेतू काय?
त्याने तिच्या डोळ्यात बघत विचारलं. मला तुम्हाला हे सांगणं गरजेचं वाटत नाही, कारण ही माझी पर्सनल गोष्ट आहे. मी कुठे जॉब करायचा, काय करायचं, that's none of your business. ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. पण तिचं उत्तर ऐकून तो मात्र रागाने लालबुंद झाला. तो तसंच दोन पावलं चालत पुढे आला आणि त्याने एकाच हाताने तिच्या गळ्याला पकडत तिला मागे भिंतीला टेकवलं.
हे बघ, आधीच डोकं फिरलंय माझं, त्यात तू अजून डोक्याची मंडई करू नकोस.
Just tell me the truth, damn it. Patil इंडस्ट्रीमध्ये येण्याचा तुझा खरा हेतू काय हे मला कळायलाच हवं. तू आमच्या कोणत्या दुश्मनाला तर मिळालेली नाहीयेस ना? आमच्याच कंपनीमध्ये राहून आमच्याच डिटेल्स दुसऱ्या कोणाला द्यायचा तर प्लॅन नाहीये ना तुझा? असं असेल तर आत्ताच बऱ्या बोलाने कबूल कर, मी तुला चुपचाप इथून जाऊ देईन.
तो तिचा गळा आवळत म्हणाला. त्याच्या हातांची पकड इतकी मजबूत होती की तिचा जीव तडफडू लागला. त्याच्यापासून सुटका करून घेण्यासाठी तिने लगेच दोन्ही हात त्याच्या हातावर दाबले. तसं तिच्या जखम झालेल्या हातात एक जबरदस्त कळ आली आणि तिच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं. पण तरीही तिने तोंडातून एक शब्दही काढला नाही. तिच्या हातावरची पट्टी आणि डोळ्यातलं पाणी बघून तो मात्र चपापला. तसं त्याने लगेच तिच्या गळ्यावरचा हात काढला आणि बाजूच्या भिंतीवर जोरात हात आपटला. तशी ती दचकली. सर, लागेल तुम्हाला, ती त्याचा हात पकडत म्हणाली. तसं त्याने रागात तो हात झटकला.
Stay away from me.
तो रागात तिच्याकडे बघत म्हणाला. पण तुम्हाला इतकं चिडायला झालंय काय? हो, मी आधी पुण्याला जॉब करत होते, पण नंतर माझं मन बदललं म्हणून मी इथे आले, कारण मला शांतता हवी होती, माझ्या घरापासून दूर राहायचं होतं म्हणून मी इथे आले. That's it. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना की मी तुमच्या कंपनीची कुठली इन्फॉर्मेशन लीक करायला तुमच्या कंपनीत आले, तर ठीक आहे, मी आजच हा जॉब रिझाईन करते आणि परत माझ्या घरी निघून जाते, ती म्हणाली. तसा तो उपहासात्मक हसला.
मिस तारा, स्वतःला शांतता मिळावी म्हणून कुणी इतक्या चांगल्या कंपनीतली मॅनेजरची पोस्ट सोडून दुसऱ्या कंपनीत PA ची नोकरी करत नाही. माझ्या चेहऱ्यावरून मी मूर्ख आहे असं वाटलं का तुला?
तो तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला. तशी ती गप्प झाली. ठीक आहे, तुम्हाला जर इतकाच प्रॉब्लेम आहे ना माझा, तर मी आजच हा जॉब सोडते, ती मनाशी काहीतरी ठरवत म्हणाली.
जॉब तर तू सोडशीलच, पण आधी मला हे सांग की तुझा इथे येण्यामागचा खरा हेतू काय होता?
तो खूप जोरात तिचे दोन्ही दंड पकडत म्हणाला. तिने त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्या डोळ्यात जणू जाळ उतरला होता. या परिस्थितीत जर तिने पैजेबद्दल त्याला काही सांगितलं तर तो त्याच्या भावाबद्दल नको ते गैरसमज करून घेईल असं तिला वाटलं. जितकी तिने पाटील फॅमिली अनुभवली होती त्यावरून त्या तीनही भावांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे हे तिने जवळून पाहिलं होतं. तुमच्या कंपनीचं नुकसान करण्याचा माझा कुठलाही हेतू नव्हता. तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करून घेताय आणि खरंच तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना माझा, तर मी स्वतःहून हा जॉब सोडते, मग तर खुश का? ती त्याच्या लाल झालेल्या डोळ्यांकडे बघत म्हणाली.
तू काय हा जॉब सोडणार आहेस? मी तुला स्वतः या कंपनीतून काढतोय. You are fired.
तो हिसका देत तिच्या हातांना जोरात सोडत म्हणाला. तसं तिचे डोळे भरून आले. तशी तर ती रडणाऱ्यातली नव्हती, पण का कुणास ठाऊक आज त्याच्या डोळ्यातला तिरस्कार तिला सहनच होत नव्हता.
इथून पुढे माझ्या ऑफिसमध्ये पाय ठेवायची जरी हिंमत केलीस ना तर याद राख.
तो तिला धमकी देत म्हणाला आणि तसाच दरवाजा उघडून रागातच बाहेर निघून गेला. तो जाताच ती मटकन खाली बसली, पण लगेच तिच्या डोळ्यासमोर सत्यजितचा चेहरा आला. रागाच्या भरात जर त्याने जाऊन आपल्या भावाला सगळं सांगितलं आणि भावनेच्या भरात जर सत्यजितने पण सगळं खरं सांगितलं तर दोघा भावांमध्ये खूप गैरसमज होतील याची जाणीव होताच तिने घाईघाईने तिचा फोन हातात घेतला आणि सत्यजितला फोन लावला. सत्यजित नुकतीच एक मीटिंग संपवून पुन्हा त्याच्या केबिनमध्ये आला होता. रिंग वाजताच त्याने खिशातून त्याचा फोन काढला. ताराचा फोन बघून त्याच्या कपाळावर किंचित आट्या पसरल्या.
हॅलो,
तो फोन रिसीव्ह करत म्हणाला. हॅलो सर, ती म्हणाली, पण तिला हुंदका अनावर झाला. तिचा आवाज ऐकून सत्यजित लगेच त्याच्या खुर्चीतून उठून उभा राहिला.
Tara, are you okay? काही त्रास होतोय का तुला? थांब, मी येतो.
तो घाईघाईने म्हणाला. नाही सर, तुम्ही नका येऊ, मी ठीक आहे. ते थोडा हात दुखावला म्हणून डोळ्यात पाणी आलं, ती सावरासावर करत म्हणाली. पण आपल्याला रडू नेमकं कशाचं येतंय ते तिला अजूनही कळालेलं नव्हतं.
नक्की ना? नाहीतर मी येतो किंवा शिवाला पाठवतो.
सत्यजित तिच्या काळजीने म्हणाला. ते आत्ताच इथून गेलेत, तारा खिन्नपणे म्हणाली.
तो तिथे आला होता?
सत्यजित म्हणाला. हो, ते इथे आले होते आणि त्यांनी मला नोकरीवरून काढून टाकलंय, तारा म्हणाली. तसंच सत्यजित शॉक झाला.
व्हॉट? तो तुला असं अचानक नोकरीवरून काढू शकत नाही. थांब, मी बोलतो त्याच्याशी.
सत्या म्हणाला. नाही सर, ते त्यांच्या जागी बरोबर आहेत. त्यांना असं वाटतंय की मी त्यांच्या कंपनीचं नुकसान करण्यासाठी इथे आले किंवा त्यांच्याच कंपनीत राहून त्यांच्या विरुद्ध काहीतरी षडयंत्र रचते, म्हणून त्यांनी नोकरीवरून काढलंय मला, जे की अगदी बरोबर आहे. कुठल्याही मालकाला आपल्या कंपनीची काळजी असतेच आणि त्यांना जर काही संशयास्पद वाटलंय तर त्या संबंधित त्या व्यक्तीला नोकरीवरून काढण्याचा त्या मालकाला पूर्ण अधिकार असतो, तारा म्हणाली. पण सत्यजितला तिचं असं कोड्यात बोलणं काही समजत नव्हतं. पण एक गोष्ट त्याला प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे आधी तारा फोनवर शिवाबद्दल बोलताना नेहमी अरेतुरे करून बोलायची, पण आज ती त्याला खूप रिस्पेक्ट देऊन बोलत होती. त्याने नोकरीवरून काढून टाकल्यानंतरही ती त्याला इतका रिस्पेक्ट का देते तेच त्याला कळत नव्हतं.
तारा, तुमच्या दोघांमध्ये नक्की काय झालंय मला सांगशील का?
सत्या म्हणाला. ताराने एक दीर्घ श्वास घेतला आणि घडलेली सगळी हकीकत सत्यजितला सांगितली. हे सगळं ऐकून तर सत्यजितने डोक्यालाच हात लावला. शिवाने फक्त तिची बेसिक इन्फॉर्मेशन काढून तिच्याबद्दल चुकीचे गैरसमज करून घेतलेत हे कळायला त्याला फार वेळ लागला नाही.
हे बघ तारा, आता जे घडलंय ते तर आपण बदलू शकत नाही, पण मला वाटतं आता वेळ आलीये त्याला सगळं खरं सांगायची.
सत्या म्हणाला. नाही सर, तुम्ही प्लीज असं काही करू नका. ते खूप चिडलेले आहेत आणि अशातच त्यांना सगळं खरं समजलं तर ते तुमच्याबद्दलही मनात खूप गैरसमज करून घेतील आणि ते मला अजिबात आवडणार नाही, तारा म्हणाली.
तू या सगळ्या गोष्टीचा विचार करू नकोस. तो माझ्याबद्दल कुठलेही गैरसमज करून घेणार नाही. मी त्याला सगळं खरं खरं सांगणार आहे.
सत्यजित मनाशी पक्क ठरवत म्हणाला. नाही सर, तुम्ही असं काहीही करणार नाही. काय सांगणार आहे तुम्ही त्यांना की आम्ही दोघांनी मिळून तुझ्यावर पैज लावली होती? काय विचार करतील ते आपल्याबद्दल की आपण त्यांना एक वस्तू समजून जवळजवळ त्यांचा लिलाव मांडला. भलेही तुमचे विचार तुमच्या जागेवर योग्य होते, पण माझ्या मनात मात्र स्वार्थ होता ना. त्यांच्या इमोशन्सच्या बदल्यात मला माझी कंपनी उभी करायची होती. मग हा तर त्यांच्या भावनांशी खेळच झाला ना. नशीब अजून तरी आमच्यात काही सुरू झालं नव्हतं, त्यामुळे त्यांना फसवण्याचं गिल्ट तरी नाहीये माझ्या मनात, तारा म्हणाली. पण सत्यजितला तिचं आत्ताचं बोलणं काहीतरी वेगळंच वाटलं. कमालीचा बदल झाला होता तिच्या बोलण्यात. नेहमी ॲटिट्यूडने बोलणारी तारा मात्र आज त्याला खूप वेगळी भासली.
तारा, तू खूप लवकर बॅकआउट करतेस असं नाही वाटत आहे का तुला?
सत्यजित आता शांतपणे म्हणाला. नाही सर, उलट योग्य वेळेत मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी त्यांच्या भावनांचा बळी नाही देऊ शकत. पैसा कमवण्याची धुंदी चढली होती माझ्या डोळ्यात.
पण त्यासाठी मी त्यांचं पण आयुष्य पणाला लावते हे मी साफ विसरून गेले होते. तुमची फॅमिली खरंच खूप छान आहे. सगळे एकमेकांवर जीव ओवाळून टाकतात. दुर्वाताईंबद्दल तर काही बोलायलाच नको. अशी मोठी बहीण मिळायला खरंच भाग्य लागतं. आणि शिवराज तर. ती बोलता बोलता मध्येच थांबली. त्याचं नाव घेताच तिला त्याला भेटल्यापासूनचे कितीतरी क्षण आठवले. हॉटेलमध्ये मिसळ खाणारा शिवराज, तिला सॉरी बोलण्याची पनिशमेंट देणारा शिवराज, सूर्याला किडनॅप केल्यानंतर स्वतःच्या भावाला वाचवण्यासाठी तांडव करणारा शिवराज, तिच्या हाताला लागल्यावर तिची काळजी घेणारा शिवराज. या गेल्या 2 महिन्यात तिने त्याची कितीतरी रूपं पाहिली होती.
तारा, तुला शिवा आवडू लागलाय का?
ती अचानक शांत झालेली बघून सत्यजितच्या मनात शंका उठली. तसं इकडे तिच्या डोळ्यातून टपकन एक अश्रूचा थेंब गालावर ओघळला. नाही सर, तसं काही नाही. हा, पण तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला भेटल्यावर एक गोष्ट मला समजली की पैशांपेक्षाही नाती, माणुसकी, प्रेम या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. आणि म्हणूनच मी शिवराज सरांना काहीही सांगितलं नाहीये. त्यांच्या दृष्टीने मी दोषी आहे तर असू देत, मला खरंच फरक नाही पडत. पण निदान इथून पुढे मी कोणाशी खोटेपणा तर करत नाहीये. या गोष्टीचा आता मला समाधान राहील. मी आज पुण्याला परत जाते आणि प्लीज माझी तुम्हाला मनापासून रिक्वेस्ट आहे की तुम्ही शिवराज सरांना याबद्दल काहीही सांगू नका. ज्या नात्याची सुरुवात कधी झालीच नाही त्याबद्दल बोलण्यात आता काहीही अर्थ नाही, ती म्हणाली. तसा सत्यजित शांत झाला.
तारा, म्हणजे तू पैज हरली आहेस तर?
सत्यजित म्हणाला. हम्म. तिने फक्त हुंकार भरला.
पैज हरल्यावर तू त्याच्याशी लग्न करणार होतीस, आठवतंय ना?
सत्यजित म्हणाला. हो, पण तुम्ही तुमच्याकडून ही पैज केव्हाच संपवली होती, आठवतंय ना? तिने पण त्याला आठवण करून दिली. तसं त्याने मनातच तिच्या हुशारीला दाद दिली.
ओके फाईन, हे तुझं आयुष्य आहे, त्यामुळे त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार पण तुलाच आहेत. मी तुझ्यावर कसलीही जोर जबरदस्ती करणार नाही, पण एक गोष्ट खात्रीने सांगू शकतो की तुला शिवासारखा मुलगा शोधूनही सापडणार नाही. तसंच त्याला सुद्धा तुझ्यापेक्षा चांगली मुलगी सापडणार नाहीये. तुम्ही दोघं एकमेकांसाठी परफेक्ट मॅच आहात.
तो म्हणाला. तसे तिचे ओठ किंचित रुंदावले. नाही सर, उलट मीच तुमच्या फॅमिलीसाठी योग्य नाहीये. माझे विचार खूप वेगळे आहेत. दुर्वाताईने ज्या पद्धतीने तुमचं घर सांभाळलंय त्याच्या 1% सुद्धा मी करू शकत नाही, ती म्हणाली.
पण तुला तिची कंपॅरिझन करायचीच कशाला आहे? तिचं व्यक्तिमत्व वेगळं आहे आणि तुझं व्यक्तिमत्व वेगळं आहे. निदान तुझ्यासारख्या प्रॅक्टिकल विचार करणाऱ्या मुलीकडून तरी मला अशा बोलण्याची अपेक्षा नव्हती.
सत्या म्हणाला. अपेक्षा तर मला खूप साऱ्या गोष्टींची नव्हती. कधी वाटलंही नव्हतं की मला एकत्र फॅमिली इतकी आवडेल, ती मनातच म्हणाली.
तारा, अजूनही वेळ गेलेली नाहीये. विश्वास ठेव माझ्यावर, मी सगळं नीट करेन. तू फक्त मला एकदा सांग की तुला शिवा आवडतो, पुढचं मी सगळं बघून घेतो.
सत्यजित खूप आशेने म्हणाला. त्याच्या या प्रश्नानंतर मात्र ती थोडा वेळ शांत झाली. अजून तिलाच या प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं, तर ती त्याला काय उत्तर देणार होती? पण एक गोष्ट तिला क्लिअर झाली होती की ती आता इथून पुढे शिवाला फसवणार नव्हती. तिला त्याच्या भावनांसोबत खेळायचं नव्हतं, कारण आज जो तिरस्कार तिने त्याच्या डोळ्यात पाहिला होता तो ती पुन्हा त्याच्या डोळ्यात पाहू शकणार नव्हती. तिला ते सहनच होणार नव्हतं. तिने मनाशी काहीतरी ठरवलं आणि एक दीर्घ श्वास घेत त्याला म्हणाली, नाही, शिवराज सर आणि मी दोन विरुद्ध डोकं आहोत, ज्यांचं एकत्र येणं कधीच शक्य नाहीये. त्यांची आणि माझी चॉईस कधीच मॅच होऊ शकत नाही. आजपर्यंत तुम्ही माझी खूप मदत केलीत. मला इथे कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेतलीत, त्याबद्दल thank you. पण आता मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की शिवराज सरांना आपल्या पैजेबद्दल काहीही सांगू नका. तुम्हाला कदाचित ते माफ करतील, कारण त्यांचं तुमच्यावर तितकं प्रेम आहे, पण त्यांच्या डोळ्यातला माझ्याबद्दलचा तिरस्कार मी नाही बघू शकणार. सो प्लीज नका सांगू. ती एकदम केविलवाण्या आवाजात त्याला विनंती करत म्हणाली. तिच्या आवाजावरून हे स्पष्ट कळत होतं की शिवाबद्दल ती काहीतरी फील करू लागली, पण जोपर्यंत स्वतःहून ती हे कबूल करत नाही तोपर्यंत सत्यजित सुद्धा यात काही करू शकणार नव्हता. त्याने त्याच्या परीने दोघांना एकत्र करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता, पण सध्या परिस्थितीच अशी होती की त्याच्या हातातही काहीही उरलेलं नव्हतं. आता पुढे ते आणि त्यांचं नशीब असा विचार करून त्याने सुस्कारा सोडला.
ओके, जशी तुझी इच्छा. मी तुला फोर्स करणार नाही. तुझ्यासाठी गाडी पाठवतोय, सामान भरायला घे.
सत्यजित म्हणाला. Thanks असं म्हणत तिने फोन कट केला आणि तशीच सोफ्यावर उदास चेहऱ्याने बसून राहिली. तारा, खूप चुकीची वागली आहेस तू. तुझ्या हट्टी आणि हेकेखोर स्वभावामुळे खूप लोकांची मनं दुखवली आहेस. कधी आईचं ऐकलं नाहीस की कधी आजीचं ऐकलं नाहीस. नेहमी स्वतःची मनमर्जी करत आलीस. कधीच कोणाच्या भावनांचा विचार केला नाहीस. फक्त मी, माझं स्वप्न, माझं ध्येय, माझं करिअर यातच गुरफटून राहिलीस. पण तुझं ध्येय पूर्ण करण्यासाठी तुझ्या फॅमिलीने पण तुला तितकाच सपोर्ट केलाय, हे मात्र तू सपशेल विसरलीस.
याउलट शिवराज आणि त्याची फॅमिली किती समजून घेतात ते एकमेकांना, किती प्रेम करतात एकमेकांवर. कोण म्हणेल की सूर्या आणि शिवा चुलत भाऊ आहेत. ज्याला माहीत नाही त्याला कळणारही नाही की ते दोघे सख्खे भाऊ नाहीत. नाती काय असतात, कशी जपायची असतात हे खरं तर मी इथे येऊन शिकले. माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या भावनांशी नाही खेळू शकत शिवराज. मला नाही माहीत की मी तुमच्याबद्दल काय फील करते, पण इतकं मात्र नक्की की एक माणूस म्हणून तुम्ही खूप छान आहात. पण कदाचित माझी इतकी लायकी नाही की मी तुमच्या फॅमिलीची सदस्य होऊ शकेन. त्या फॅमिलीमध्ये अशी सून यायला हवी जी त्या फॅमिलीला एकत्र बांधून ठेवेल, अगदी दुर्वाताईंसारखी. आणि मला हे या जन्मात तरी कधीच जमणार नाही. आणि जे मला जमणार नाही त्या गोष्टींचा विचार न केलेला बरा, ती स्वतःशीच म्हणाली आणि सुस्कारा सोडत तिने तिचं सामान बांधायला घेतलं.